सर्वांना सप्रेम जय भीम, नमस्कार, नमो बुद्धाय. आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याच्या पाठीमागं महत्त्वाचा उद्देश हा आहे की दहा मे एकोणीसशे चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ऐतिहासिक भाषण बार्शी शहरामध्ये केलं होतं. त्यामध्ये त्यांनी देशांतर, नामांतर आणि धर्मांतर या विषयाचा उद्घोष केलेला होता. या पार्श्वभूमीवर दहा मे दोन हजार चोवीस रोजी या घटनेला शंभर वर्ष पूर्ण झाली होती. त्या शतकपूर्तीनिमित्त भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या वतीनं Nalanda Stupa Buddhism and Research ट्रस्टच्या वतीनं दहा मे दोन हजार चोवीस रोजी पहिली अखिल भारतीय धम्म परिषद बार्शी येथील यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आयोजित केलेली होती. त्याचवेळी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं असं जाहीर केलेलं होतं की इथून पुढं दहा मे दोन हजार दहा मे या दिवशी कायमस्वरूपी धम्म परिषदेचं आयोजन बार्शी शहरात केलं जाईल, अशी घोषणा गेल्या वर्षी शतकपूर्तीनिमित्त केलेली होती. त्याचाच भाग म्हणून आज बाबासाहेब बाबासाहेबांचे पाय बार्शीच्या मातीत उमटले या घटनेला आज एकशे एक वर्ष पूर्ण झालेली आहे आणि म्हणून दुसरी अखिल भारतीय धम्म परिषदेचे आयोजन दहा मे दोन हजार पंचवीस रोजी बार्शी शहरात आम्ही करत आहोत भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने. या बौद्ध धम्म परिषदेला भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेब ज्यावेळी एकशे एक वर्षापूर्वी बार्शी शहरात आले होते त्यावेळी बार्शी नगर परिषदेच्या वतीनं त्यांना मानपत्र दिलं जाणार होतं, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यस्ततेमुळं ते मानपत्र देण्याचं राहून गेलेलं होतं. ते मानपत्र या वर्षी बार्शी नगर परिषदेच्या वतीने दहा मे दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांना या धम्म परिषदेमध्ये सन्मानानं देण्यात येणार आहे. तसं निमंत्रण पत्र बार्शी नगरपालिके नगर परिषदेच्या वतीनं त्यांना दिलं जाणार आहे. हा उद्देश आपल्यापर्यंत पोचवावा, धम्म परिषदेची माहिती पोचवावी या अनुषंगानं ही पत्रकार परिषद बोलवली आहे.
सर्वांना जय भीम. या ठिकाणी सुरुवातीला एक गोष्ट नमूद करतो की दहा मे एक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी जे बौद्ध धम्म परिषद होणार आहे, या परिषदेला मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमराव यशवंत आंबेडकर साहेब हे स्वतः उपस्थित राहणार आहेत आणि त्यांना बार्शी नगरपालिकेच्या वतीनं आता सरांनी सांगितलं की त्यांना मानपत्र देण्यात येणार आहे. या दिवसामध्ये एक मे ते दहा मे दहा दिवसाचं श्रामणेर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यशवंतराव सभागृहामध्ये मोठी धम्म परिषद आयोजित केलेली आहे. त्यामुळं बार्शीतील सर्व बहुजन बांधवांनी या धम्म परिषदेला प्रामुख्याने उपस्थित राहावं, कारण बाबासाहेब आंबेडकरांचे नातू स्वतः या धम्म परिषदेला हजर राहणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आता सांगितलं की शंभर वर्ष पूर्ण होत आहेत बाबासाहेब आंबेडकर या आपल्या बार्शीच्या भूमीमध्ये येऊन या घटनेचा ऐतिहासिक च्या पार्श्वभूमीवर या धम्म परिषदेचं आयोजन केलेलं आहे. मी बार्शीतील सर्व नागरिकांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी या धम्म परिषदेला उपस्थित राहावं. जय भीम, जय भारत. बोला
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं बार्शी शहरामध्ये गेल्या वर्षी देखील भीमराव आंबेडकर येणार होते, जरी झाली असली तर आ यावर्षी होत असलेल्या दहा दहा मेच्या बौद्ध परिषदेमध्ये, धम्म परिषदेमध्ये स्वतः भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब स्वतः येत आहेत आणि सर्व बार्शी तालुका, सोलापूर जिल्ह्यातल्या विविध तालुक्यातून प्रचंड संख्येनं आम्ही या ठिकाणी बौद्ध महासभेच्या वतीनं बोललेल्या सोबत बाबासाहेब बार्शीमध्ये येऊन शंभर वर्ष जरी समजा झालेली असली तर एकशे एक वर्षाच्या या कालावधीमध्ये लोकांचा प्रतिसाद मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि लोकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा अशी संपूर्ण जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यातल्या धर्मप्रेमी आणि बाबासाहेब प्रेमी असलेल्या बांधवांनी उपस्थिती दर्शवावी अशी त्यांना विनंती करतो.
बोला.
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, नमस्कार. भारतीय बौद्ध महासभा बार्शी शहर आणि बार्शी तालुका यांच्या वतीनं दोन हजार एकवीस पासून आम्ही श्रामणेर शिबिर घेतो आणि गेल्या वर्षीपासून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बार्शीमध्ये दहा मे एकोणीसशे चोवीसला आले होते. त्यानिमित्त शंभर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आम्ही शतकोत्तर सोहळा म्हणून गेल्या वर्षी आम्ही धम्म परिषद घेतली होती.
आता सांगितल्याप्रमाणे आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब गेल्या वर्षी सुद्धा आम्ही त्यांना आमंत्रित केलं होतं, परंतु काही कारणास्तव ते काय आले नाही. परंतु या वर्षी मात्र पुन्हा इतिहास घडणार आहे. एक शंभर एकशे एक वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बार्शीमध्ये येऊन ही बार्शी पावन झाली होती आणि इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा दहा मे एकोणीसशे दोन हजार पंचवीसला होणार आहे. त्यांचेच नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब या बार्शी नगरीमध्ये येत आहे. सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि तालुक्यातील सर्वांना कळविण्यात आनंद होतो की आपण या धम्म परिषदेचे साक्षीदार व्हावं असं मी सर्वांना भारतीय बौद्ध महासभेचा सेक्रेटरी या नात्यानं सर्वांना आवाहन करीत आहे.
हॅलो, साईला घेऊन ये, साईला घेऊन ये. हॅलो, साईला घेऊन ये.